SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातले असून ठाणे जिल्ह्यात देखील शिक्षण विभागाने शाळा बंद करण्याचा निर्णय घेऊन देखील कल्याण मुरबाड हायवेलगत असलेल्या वरप सेक्रेट हार्ट स्कूल चालू ठेवण्यात आली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, 12:30च्या सुमारास शाळेच्या बसेस गुडघ्यावर इतक्या पाण्यातून शालेय विद्यार्थ्यांचा जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. अशा शालेय प्रशासनाला शिक्षण विभागाने दणका देण्याची गरज आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.